हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, तळेबाजार माझा हायस्कूल आणि हायस्कूलमध्ये आज रानभाजी महोत्सव भरलो हा. सानून माका वेगवेगळ्या प्रकारच्यो रानभाजी आणूक सांगितल्यान, पण रानभाजींचो सीझन जवळजवळ संपत इलो आणि चतुर्थी हो येवक साधारण एक महिनो उरलो हा. त्यामुळे माका काय तेवढी रानभाजी भेटली नाही. तरी देखील आपल्या जवळपास जेवढी ॲडजस्ट होईत एवढी रानभाजी सानून शाळेत नेले ना, ती काय काय नेले आणि ह्यो रानभाजी महोत्सव कसं भरलो तो आज आपण बघू जाणार आहोत. चला मग बघूया रानभाजी महोत्सव. ही माझी शाळा. या गेटवरून जेव्हा जेव्हा आत येतंय तेव्हा जुन्या आठवणी ताज्या होतात. बालपणातले खूप आनंदातले दिवस मित्रमैत्रिणींसोबत आणि येथील शिक्षकांसोबत या ठिकाणी घालवले ते आजही आठवतात. शाळेच्या मागे खूप मोठा असा क्रीडांगण आहे. खूप कमी शाळेंका असा क्रीडांगण लाभता आणि ता ह्या शाळेक माझ्या लाभला, त्यामुळे खूप आनंद होता. क्रिकेट खेळण्याच्या छोट्या रबरी बॉलाक फुटबॉल समजून त्यांना फुटबॉल खेळायचो आणि फुटबॉल खेळता खेळता पायाचे अंगठे आणि ढोपरा झेजरून घ्यायची, ह्यो नेहमीचो या ठिकाणचो छंद. तर अशा खूप साऱ्या आठवणी बालपणाच्यो या शाळेशी निगडीत आहेत. ही समोर असणारी विहीर. खेळान इल्यावर दोन साईटीक दोन मित्रांनी उभा राहून याच्यातून कळशीन काढलेला पाणी आणि ता इतर विद्यार्थ्यांसोबत शेअर करायचा. विहिरीच्या बाजूस जाऊ नये म्हणून शिक्षक शिक्षा देतील, ती टाळण्यासाठी टोळे स्टाफरूमजवळ लावायचे आणि यातला पाणी काढायचा. या सुरंगीचा झाड सायकल आणून सुरंगीच्या झाडाखाली लावायची आणि स्टँड लावून जमिनीत पाय न लावता सुरंगीवर चढायचा, ह्यो आवडतो छंद. अशा खूप साऱ्या आठवणी आजही या ठिकाणी इल्यावर ताजे होतात आणि पुन्हा एकदा बालपणात हरवा होता. तर आज या माझ्या शाळेत महोत्सव आणि तो म्हणजे रानभाज्यांचो. मुलांका रानभाज्यांची ओळख व्हावी, त्यांच्यातील व्यवहारिक दृष्टी वाढावी यासाठी ह्यो महोत्सव आयोजित केलेलो आणि खूप सारो गोंगाटा, तुमका आवाज येणार नाही तरी ऐका, खूप मजा येता. चला तर मग.
हो, स्पेशल रेसिपी आहे.
हा खावा खावा तुम्ही.
हम्म.
इयत्ता पाचवीचे विद्यार्थी, पाचवीचे विद्यार्थी रांगेत यायचं आहे प्रदर्शन पाहण्यासाठी. इयत्ता पाचवी एका ओळीत यायचं आहे. इकडून सुरुवात करायची आहे. इकडून सुरुवात करायची.
रानभाजी महोत्सव आहे ना, त्यामुळे नाही आणलं.
काय लावलं?
मग काय? हा. हा.
तर सगळ्यांची भाजी वगैरे बघून झालो महोत्सव. आता मी स्वतः भाजी खरेदी करू जातोय. चैतनकडे येते मोबाईल. मोदक मस्त आहेत, मोदक मस्त आहेत मग. मग किती रुपये सांग? पंधराचे दोन देतो ना. पंधराचे दोन दे ना, मग दहाचे दोन दे.
वतीने त्यांचंही स्वागत. पालकांचा वाढता प्रतिसाद बघून भाजी कमी पडते की काय असं वाटायला लागलं.
आठवी वाले झालं असेल तर वर्गात जायचं आठवी.
एक एक जास्त धंदो केलेलो वाटतं भरपूर. मोदक संपले सगळे. हो.
पानाचे पैसे देतो, घरात आणून द्यायचे. तुम्ही सांगशा ती भाजी घेतोय, करून आणून द्यायची. फायनली आपलं बाजार तर झालो हा, पिशवी भरून घेतलंय. आत खूप आवाज हा आणि कानेर हा. शाळेच्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा शाळेत शेअर करता येईल आणि थोडीफार आपल्या कार्यक्रमात आपली उपस्थिती राहिली. चला तर मग गाडी घेऊन पुन्हा आता जाऊया घराक. तर एवढी सारजी भाजी मी आणलंय. तुमका आजचा व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.